आपण आतापर्यंत अनेक पार्ट्या पाहिल्या असतील, बॅचलर पार्टी, बर्थडे पार्टी, हुरडा पार्टी, पण अकोल्यात अनोखी पार्टी रंगली आहे, रोडगे पार्टी. चला तर पाहूया कशी आहे ही रोडगे पार्टी. तर्रीदार वांग्याची भाजी, वरण सोबत सलाद आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? नक्कीच सुटणार, कारण ही आहे विदर्भाच्या अकोल्यातील प्रसिद्ध रोडगे पार्टी. आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या पार्ट्या पाहिल्या असतील, पण ही अनोखी आणि पारंपरिक रोडगे पार्टी आहे अकोल्यातील. या दृश्यात तुम्ही पाहताय, रोडगे बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचे गोळे तयार केले जातात आणि हे गोळे रानगौऱ्या पेटून त्या विस्तवामध्ये टाकून भाजले जातात. या रोडग्यांचा वांग्याची भाजी, वरण आणि गावरान तुपासोबत आस्वाद घेतला जातो. फास्ट फूडच्या काळात जुन्या परंपरा लुप्त होत असताना या खमंग रोडग्याचा आस्वाद अकोलेकरांनी घेतलाय. रोडगे हा पदार्थ विदर्भातील काही विशिष्ट जिल्ह्यांमध्ये प्रसिद्ध आहे. काही खास कार्यक्रमानिमित्त किंवा नवस फेडण्यासाठी या रोडगे पार्टीचं आयोजन केले जाते. रोडगे पार्टी ही धार्मिक स्थळीच आयोजित केली जाते आणि आजचं हे आमंत्रण होतं अकोल्यातील हरिहर निमकंडे यांच्या नवस फेडण्याचं. आधुनिक फास्ट फूडपेक्षा जुन्या परंपरेतील रोडगे शरीरासाठी खूप पोषक आहेत. शरीराला आवश्यक कॅलरीज यातून मिळत असतात. म्हणूनच या रोडगे पार्टीच्या आमंत्रणाची वाट आतुरतेने पाहिली जाते आणि या पार्टीला दुरून दुरून लोक आवर्जून हजर होतात. धार्मिक स्थळी या पार्टीचं आयोजन केल्याने आध्यात्मिकतेची ओढसुद्धा लागते. ग्रामीण भागातील परंपरा आजही टिकून ठेवणे कठीणच आहे, पण विदर्भातील ही रोडगे पार्टी आजही प्रसिद्ध असल्याने या पार्टीने आपलं अस्तित्व फास्ट फूडच्या या काळातही टिकून ठेवलंय, हे मात्र खरं आहे.
आज झोळगा गाव महानच्या पुढे तीन किलोमीटर आहे. या झोळगा गावामध्ये एक शंकरगिरी महाराजाचं मंदिर आहे. ते शंकराचे भक्त होते आणि हे मंदिर म्हणजे एक जागृत देवस्थान, पुरातन जागृत देवस्थान आहे. इथे म्हणजे अशी आख्यायिका आहे की या मंदिराच्या समोर एक विहीर होती. त्या विहिरीमध्ये जर या गावावर संकट यायचं असलं तर त्यावेळेस त्या काळात एक लाल घागर वर यायची, अशी या गावची आख्यायिका आहे. आणि या गावानी म्हणजे आम्ही जे इथे येतो तर मला या देवस्थानच्या माझी भिस्त आहे. माझी म्हणजे माझ्या कुटुंबाची सर्व म्हणजे माझ्या जे काही इच्छा असतील त्या माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी इथं रोडग्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे की त्याच्यामुळे माझे दोस्त, मित्र आणि नातेवाईक इथं एकत्र जमू आणि त्याचा भोजनाचा आनंद घेऊ आणि देवाचंही दर्शन होईल, म्हणून मी इथे एक रोडग्याचा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हा म्हणजे हे एक जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्रातून अकोला जिल्ह्यातलं आपलं हे जागृत देवस्थान आहे आणि इथं बऱ्याच जणांच्या या गावाची अशी ख्याती आहे की इथं जे इच्छा माग म्हणजे मागितली जाते ती महाराज पूर्ण करतात. त्यामुळे आमची इच्छा आतापर्यंत या देवाने सगळ्याच पूर्ण केल्या, म्हणून आम्ही या देवाला खूप मानतो. आणि या गावात म्हणजे प्रसन्न वातावरण आहे. असं म्हणतात की या गावात जागतिक ज्योत आहे म्हणतात हे.
रोडग्याचं काय महत्त्व आहे?
रोडग्याचं म्हणजे बऱ्याच आपल्या शहरात आता हे असे बिट्ट्या पार्ट्या बरेच आपण फास्ट फूड खाणारे, हे असं जे आहे पारंपरिक जेवण आपलं महाराष्ट्राचं जे पारंपरिक जेवण आहे, आपण नेहमी म्हणतो आलू वांग्याची भाजी हे गपगप शिरा तसं म्हणतो, तसं हे जागृत देवस्थान आहे. आणि इथं रोडगे म्हणजे खूप विशेष आहे. या देवाला म्हणजे नैवेद्य त्याचाच असते. आणि गौराईवरचे रोडगे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं एक फेमस हे आहे, डिश आहे ती. त्यामुळे इथे गौराईवरचे रोडगे, वांग्याची भाजी, वरण असं केलं जाते नैवेद्य खास आहे या देवाचा. बस.